राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.
महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर वाढलाय. हवामान विभागाकडून पुढील 24 तासात राज्यातील अनेक भागांमध्ये अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलाय. सुरू असलेल्या मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर सतर्कतेचं आवाहन करण्यात आलंय. हवामान विभागाकडून पुढील 24 तासांसाठी मुंबई, मुंबई उपनगर, पुणे, ठाणे, रायगड या जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. या जिल्ह्यांना पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलाय. पुण्यात गेल्या 32 वर्षांमध्ये इतका पाऊस झाला नसल्याची माहिती हवामान तज्ज्ञांनी दिली आहे. गडचिरोली, चंद्रपूर, नाशिक या तीन जिल्ह्यांना हवामान विभागाकडून पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव, बीड, सांगली, परभणी, यवतमाळ, नागपूर, अमरावती या जिल्ह्यांना हवामान विभागाकडून पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. मुंबईला पावसानं झोडपून काढलंय. पुढील 24 तासांमध्ये मुंबईतील अनेक भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडू शकतो, असा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आलाय. तर पुण्यात पावसाचा जोर कायम आहे. पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. पुढील 24 तास पुण्यासाठी महत्त्वाचे असून जिल्ह्याला रेड अलर्ट देण्यात आलाय. पुण्यात गेल्या 32 वर्षांमध्ये इतका पाऊस झाला नसल्याची माहिती हवामान तज्ज्ञांनी दिली आहे. ताम्हिणी घाटात गेल्या 24 तासात तब्बल 556 मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झाली आहे. पुणे शहरासह जिल्ह्याला पावसानं झोडपलं असून लोणावळा, शिरगाव, कोयना परिसरात तुफान पाऊस झालाय. सकाळी 8:30 वाजेपर्यंत ताम्हिणीमध्ये 556 मिलीमीटर, लोणावळ्यात 311 मिलीमीटर, कोयनामध्ये 157 मिलीमीटर, शिरगावमध्ये 484 मिलीमीटर, आंबोणे येथे 440 मिलीमीटर तर डंगरवाडी 407 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. संततधार पडलेल्या पावसानं पुणे जलमय झालं असून मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. शहरात अनेक ठिकाणी इमारतीमध्ये पाणी शिरलंय. काही ठिकाणी लोक अडकले असून त्यांना बाहेर काढण्यासाठी प्रशासन, पोलीस आणि बचाव पथक कार्यरत आहेत. दरम्यान खडकवासलामधून पाण्याचा विसर्ग कमी करण्यात आलाय. पुण्यात गेल्या 24 तासात चौघांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते आहे. यात एकाच ठिकाणी तिघांचा शॉक लागून मृत्यू झालाय, तर एकाचा दरड अंगावर कोसळल्यानं मृत्यू झालाय.
आपण पाहताय News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News 18 Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.